हॅलो नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला रानातील म्हणजे जंगलातील अशी एक वनस्पती दाखवणार आहे की ती वनस्पती बघून तुम्ही सुद्धा चकित होऊन जाणार. कारण की ती वनस्पती अशी आहे ना की जर मित्रांनो ती जर तुमच्या अंगाला लागली तर मित्रांनो तुमचं सर्व अंग खुजले खुजले हो जाएगा. तर मग त्याच्यावर तुम्ही कोणती क्रीम लावा, कोणतं काही पण करा मित्रांनो, काही त्याच्यामध्ये काय म्हणजे फरकच पडणार नाही. तर ही वनस्पती आहे, त्याला आमच्या भागामध्ये त्याला कुयलू म्हणतात, कुहरा म्हणतात, अजून काय काय नाव असेल तर माहीत नाही. मित्रांनो बघू शकता त्याला लहान लहान छोटे छोटे काटे आहेत आणि मित्रांनो हे काटे इतके असे म्हणजे एकदम धारदार आहेत, असा जरा जरा हाताला लागले ना तर एकदम आतमध्ये घुसून जातात त्वचेला आणि अशी अंगाला अशी खाज सुटते ना का सांगूच नका मित्रांनो. त्याच्यामुळे ही कुयलू आहे, कुहरा आहे. तर मित्रांनो रानात गेले तुम्ही कुठे फिरताना तर मित्रांनो ह्या वनस्पतीपासून जपून राहा. कारण की आपले कसे झाडं, वेली, फळं, फुले, पानं वगैरे असतात, अधूनमधून अधूनमधून आपण जात असतो, कधी कधी मानायला लागते, कधी हाताला लागते, पायाला लागते, मग खुजली खुजली हो जात आहे भाई. तर भाई मी तुम्हाला सर्वांना आवर्जून विनंती करतो की जर तुम्ही कुठे जंगलामध्ये फिरायला गेले, खास करून आपल्या शहरातील लोक असतात तर त्यांना माहीत नसतं ही वनस्पती काय. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट महत्त्वाची सांगतो की ही वनस्पती तुम्हाला एकदम चिंचेसारखी दिसेल, तुम्हाला वाटेल की चिंच आहे बाबा, पण म्हटलं तुम्ही सांगणार चिंचेचं झाड नाही आणि वेलाला लागलेली आहे चिंच, तुम्ही खायला बघणार आणि मित्रांनो जर चुकून जरी तुम्ही तोंडात घातली ना तर मित्रांनो तुमची काही खरी गत नाही. तर मित्रांनो हे वनस्पतीपासून सावध राहा. याला कुयलू म्हणतात, कुहरं म्हणतात. आणि जर तुम्हाला मी सांगितलं नसतं तर तुम्ही म्हटले असते की दादांनी मला सांगितलं नाही, हे अगोदर माहीत असतं तर याच्यापासून आम्ही सावध राहिलो असतो. तर पोशा हो, तुम्हाला तर माहीतच हवी, आमच्या भागातली पोशा आहे तर त्यांना माहीतच आहे कुहरा आहे, तर फार बेकार आहे कुहरा आहे. तर सांगला तर मित्रांनो मोहन लावली माणसाला परवडल, पण कुहरा लावलेला माणसाला परवड नाही. मोहन लावली तर माणूस दूरचा जवळ येतो, पण जर कुहरा लावला कोणाला तर बाप माझ्या घरचीच वाट धरतो. आखा काय सांगतो नाही, बंडी पहा ना, चरडी पहा नाही, काय आणि काय असा धाव ठोकतो घरी, आंघळा नाही तर पांगळा नाही तर कितीही काय करा फार ना हे काट पटकन निघत नाही. तुम्हाला काट काढायची एक गमत सांगतो. मग काय करायचं, एखादी महिला बिला हवी तर तिच्या केस घ्यायचं आणि ते जिथं लागेल हवी ना तिथं असा घसायचं केस, ते केसाने हे काट निघतच नाही. तर आपल्या केसाला असा चोळला ना तरी पण मग हळू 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 त्याचा असा परिणाम उतरत जातो. ते काय माहीत काय आहे त्याच्यामध्ये, तर हे जबरदस्त काटा आहेत. मी पण जरा वरत धरलं तशी ही आहे कुहरा म्हणजे कुयलू. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी मी माहिती दिली तर याच्यासाठी जरा लाईक कर जा, शेअर कर जा आणि सबस्क्राईब कर जा. जर शेअर केला तर लोकांना पण माहीत पडेल का ह्या काय आहे, ही खतरनाक चीज आहे, त्याच्यापासून तुम्ही सावध राहा. एक ह्या हत्यार आहे, हत्यार. मला तर वाटतं जुने काळात ना जहा युद्ध लढाई वगैरे होयाची ना तर मित्रांनो लोक वापरत पण हवी, कुहरा बिहरा लावायचा, वरून जुगारत हवी, अंगाला लागला तर कुठं तो युद्ध बिद्ध, कुठं ते लढाई बिडाई करायचा आणि तिकडेच खाजवत बसल तर कुठं तो जाल. तर ह्या फार एकदम भारी शस्त्र आहे असा.
तर त्या त्या आम्हालाच माहित आहे, याच्या बिया राहत्या, त्या बिया फार महाग विकल्या जातात. सांगा, याची आयुर्वेदिक वनस्पती. इथे एक बी आहे आणि लोक याची बिया पण नेऊन बाजारात विकत आहेत. तर ह्या फार कुठं कुठं राहत, पण माळात आला तर जरा सावध राहायला लागत. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. तुमचा भरत गावळी. Thank you, धन्यवाद.